पुणे महानगरपालिकेचा प्रचार दौरा अंतिम टप्प्यात आलेला आहे. अ, प्रभाग क्रमांक सतरामध्ये खासदार Amol Kolhe साहेब आलेले आहेत. साहेब नमस्कार. आत्ता प्रचाराचा दौरा जो अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुणे महानगरपालिकेकडे विरोधकांचे लक्ष मात्र खूप जोमाने लागलेले आहे. आपण काय सांगाल आपल्या लोक लोकसभा मतदारसंघात?
पुणे महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे एकत्रितरित्या ही महानगरपालिकेची निवडणूक पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी लढवतात. प्रभाग क्रमांक सतरामधले जे उमेदवार आहेत, आनंद अलकुंटे असतील, हेमलता मगर असतील, आमच्या तुपेताई असतील, अशोकराव कांबळे असतील, या चारही उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून सुज्ञ मतदारांनी निवडून द्यावं. कारण काल जे हमीपत्र आदरणीय अजितदादा आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांनी जे प्रकाशित केलं, हे जर बारकाईने बघितलं तर पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी एक ठोस कृती कार्यक्रम हा तुम्हाला या हमीपत्रात दिसेल. आणि एक नेहमी प्रश्न, विशेषतः हडपसर विधानसभेविषयी जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा हडपसर पुण्यात आहे, पण हडपसरमध्ये पुणं आहे का? जे पुण्यातल्या मध्यवर्ती भागामध्ये ज्या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याला दिसतात, पाण्याची सोय असेल किंवा रस्त्यांची असेल किंवा तिथे नसलेले जे काही कचरा प्रकल्पासारखे प्रकल्प असतील, हे सगळं हडपसरला जे आहे. त्यामुळे हडपसरच्या सर्वांगीण विकासासाठी आता हडपसरकरांसाठी फार सोपी गोष्ट आहे. आमदारही आपला, खासदारही आपला आहे आणि पालकमंत्रीसुद्धा आपलेच आहेत. आणि त्यामुळे ही त्रिसूत्री जर जुळवायची असेल तर घड्याळाच्या चिन्हावर जे उमेदवार लढत आहेत, जिथे दोन घड्याळ दोन तुतारी असे चिन्ह आहेत, जिथे चारही तुतारीची चिन्ह आहेत, त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस आणि घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून एक ही विकासाची त्रिसूत्री जुळवावी अशी माझी सुज्ञ मतदारांना विनंती.
अ, विरोधक केंद्राचं एक आमिष देऊन विकासाचं खूप मोठं गाजावाजा करताना दिसते आहे, मतदारांना वळवण्याचा प्रयत्न.
कसे निवडणूक महानगरपालिकेची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रशासनाच्या संदर्भात ही गोष्ट आहे आणि केवळ केंद्रातल्या गोष्टींवर हे होणार नाही. नाहीतर आज पुणे शहरामध्ये पुणे भाजपाने जे काही बॅनर लावलेले आहेत, या बॅनरची आणि वस्तुस्थिती जर सर्वसामान्य नागरिकांनी बघितली तर नागरिकांना प्रश्न हाच पडतो की पुणे भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं आश्वासनं देतोय, ही आश्वासनं जर आज खरी करायची असतील तर मागच्या वेळी सत्ता कुणाची होती, हा प्रश्न सर्वसामान्याच्या मनात आहे ना.
नवविकासाचं काय रोडमॅप असेल?
नाही, आपण ज्या पद्धतीने म्हणालो त्या पद्धतीने काल हमीपत्रामध्ये तुम्ही बघितलं असेल तर पाच कामं याचा पक्का वादा आणि तीन कामं करू जादा अशा पद्धतीने या हमीपत्राची थीम लाईन आहे. यामध्ये नळाद्वारे सर्वांना पाणी असेल, ट्रॅफिकमुक्त रस्ते असतील, कचऱ्याची समस्या असेल, प्रदूषणाची समस्या असेल, एक फार महत्त्वाची गोष्ट या पहिल्या पंचसूत्रीमध्ये ती आहे. त्यामध्ये आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत एक फार महत्त्वाचं पाऊल उचलायचं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठरवलेलं आहे आणि त्या पलीकडे जाऊन एक ज्याला या निवडणुकीचा गेम चेंजर म्हणता येईल त्या पद्धतीनं P M P M L आणि मेट्रोचा प्रवास हा मोफत, हा सर्व नागरिकांसाठी पी एम पी एल आणि मेट्रोचा प्रवास हा मोफत करण्याच्या दृष्टिकोनातून जे वाहतूक कोंडीमध्ये अडकून आपले मॅन आवर्स वाया जातात, जे आपलं इंधन आपल्याला जाळत राहावं लागतं आणि प्रदूषणाची समस्या जी वाढते, या तिन्हीवर एक फार महत्त्वाचं सोल्युशन हे अभ्यासांती हमीपत्रामध्ये दिलेलं आहे. त्या माध्यमातून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जेव्हा सक्षम होते तेव्हा शहरीकरणाच्या दृष्टिकोनातून एक पाऊल पुढे टाकलं जातं आणि मला वाटतं हे एक फार मोठं पाऊल, एक फार क्रांतिकारक पाऊल या हमीपत्रामध्ये टाकण्याचा आम्ही विश्वास व्यक्त केला आहे.
निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांचे हे सगळे उमेदवार आहेत आणि या भागामध्ये खासदार अमोलजी कोल्हे असतील, आमदार म्हणून मी असेल, पालकमंत्री म्हणून अस उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांनी वेळोवेळी निश्चित एक भरीव काम करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. आज या भागातल्या ज्या सोयीसुविधा आहेत सामान्य नागरिकांसाठी त्या मिळालेल्या आहेत, पण एक शहर हडपसर म्हणून आपल्याला अधिकचा विकास करायचा आहे. आणि ज्यावेळी आम्ही असं सांगतो की ह्या प्राथमिक सगळ्या ज्या सोयीसुविधा आहेत, कुठलंही शहर राहण्यालायक कधी होतं ज्यावेळी तिथं नागरिकांना सगळ्या पायाभूत सुविधा मिळतात आणि याच पाच पायाभूत सुविधा देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष करत आहे. त्यामुळं आमचे आनंद अळकुंटे असतील, आमचे अशोकजी कांबळे असतील, आमच्या संगीताताई तुपे असतील, हेमलता मगर असतील, यांच्या घड्याळापुढचं बटन दाबून या हडपसर भागाची प्रगती करण्यासाठी आपण मतदान करावं. घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे प्रगतीला मत, हाच विश्वास सर्वसामान्य जनतेचा आहे. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे इथं इलेक्शन ही सर्वसामान्यांची आहे, सर्वसामान्यांच्या प्रश्नाची आहे. आणि आता जसं खासदार साहेबांनी सांगितलं की मेट्रो आणि बस प्रवास मोफत करणार आहे, याचा अर्थच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मनात असा आहे की मेट्रोचं जाळं हडपसरमध्ये झालं पाहिजे. पी एम पी एलच्या बस ह्या अगदी आमच्या वाड्या वस्त्यावरती गल्ल्या गल्ल्यांपर्यंत पोचल्या पाहिजेत. त्यामुळं मेट्रोचंही जाळं आम्ही वाढवू. हडपसरला म खासदार साहेबांनी माझ्या प्रयत्नातून मेट्रो येते, ती पुढे लोणीपर्यंत जाते आणि एक हडपसरवरून खर्डीला जाते. त्याच्यामुळं पुढच्या काळामध्ये बसेसची संख्या वाढवणं, मेट्रोचं जाळं तयार करणं आणि त्यातून प्रवास फ्रीमध्ये देऊन सर्वसामान्य माणसाला असं वाटणं की बाबा आपण मत दिलंय तर आपलाही कुठेतरी विचार होतोय, आपल्याही बाबतीत कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपलं जीवन सुसह्य करण्याचा प्रयत्न केला जातोय. सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ही इलेक्शन आम्ही लढतोय. आ स्वर्गीय खासदार विठ्ठल तुपे यांचं एक म्हणणं होतं, ज्याच्या ताटामध्ये एक भाकरी आहे त्याच्याकडे बघू नका, ज्याचं ताट मोकळं आहे त्याच्या ताटात चतकोर कशी वाढली जाईल हे बघा. आणि हेच काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतंय.
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सातत्याने सर्वसामान्याचा आणि तळागाळातल्या व्यक्तीचा विचार केला, म्हणूनच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत सर्वसामान्य मतदार आहेत. असेच बोलताना आत्ताच आपल्याशी खासदार Amol Kolhe साहेब आणि याच विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे साहेब बोललेले आहेत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.